अल्पवयीन मुलीवर बलात्कार प्रकरणी नराधमाला अटक. देशातील विविध कानाकोपऱ्यात दररोज कुठे ना कुठे हृदय पिळवटून टाकणारी घटना घडत असताना कोपरगाव तालुक्यात घोयेगाव शिवारात एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील घोयेगाव येथे बुधवार दिनांक 27 मार्च 2024 रोजी अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून बलात्कार केल्याची घटना पीडिताच्या आईने कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला दिली आहे. त्यात तिने सांगितले की आम्ही दोघे पती पत्नी सकाळी 10 वाजता मोलमजुरीच्या कामासाठी गेलो असताना आम्ही आमच्या मुलीला आमची भाऊजाई व आजोबा यांच्या घरी सोडून मजुरीला कामाला गेलो असता दुपारी 12:30 ते 1 वाजेच्या सुमारास माझी मुलगी हिला आमच्या घराजवळ राहणारा इसम विजय निवृत्ती बर्डे याने मुलीला 10 रुपये घे असे म्हणून सदर मुलीस त्याच्या घरात बोलावून घेतले व त्याने त्याच्या घराचा आतून दरवाजा लावून तिच्यासोबत लैंगिक अत्याचार केला. तो लैंगिक अत्याचार करत असताना पीडित मुलीच्या मम्मीने सदर पीडितेला आवाज दिला असता त्या नराधमाने त्या मुलीला ओरडू नको असा दम दिला. सदरची घटना मुलीने आपल्या आईला सांगितली असता पीडित मुलीच्या आईने कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला धाव घेतली व घडलेले घटनाक्रम सांगत सदर आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशनला 109/2024 भादवी कलम 376 AB 506 सह लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण अधिनियम 2012 चे कलम 4-6 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून सदर पीडित मुलीला वैद्यकीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने दिलेल्या तक्रारीनुसार संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल केला असून सदर आरोपीला रात्री उशिरा अटक करण्यात आली आहे. सदर घटनेची चौकशी शिर्डी विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या सूचनेनुसार कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनोज महाजन हे अधिक तपास करत आहे. याबाबत कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी म्हणाले,
पोलीस ठाणे अंतर्गत गोयेगाव या गावातील आरोपी याने काल दिनांक 27/3/2024 रोजी दुपारी 12:30 वाजताच्या दरम्यान यातील पीडित अल्पवयीन ही बाहेर अंगणामध्ये खेळत असताना तिला 10 रुपये देण्याचे आमिष दाखवून तिला घरामध्ये बोलावून तिच्यावरती अत्याचार केलेला आहे. त्या अनुषंगाने कोपरगाव तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील आरोपी यास अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास सुरू आहे.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.